नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी सामान्य विज्ञानातील 11वा धडा मानवी शरीर व इंद्रिय संस्था यांचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर एक दिलेला आहे तुम्हाला माझा जोडीदार शोधा, म्हणजे काय, अ गट आणि ब गट या दोन्हींच्या जोड्या लावायच्या आपल्याला. तर हृदयाचे ठोके 72, RBC 50 ते 7 लक्ष प्रति घन मिली, WBC 5000 ते 10,000 प्रति घन मिली. ठीक आहे. रक्तदान 350 मिली. निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस आणि ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू हा 7.4. ठीक आहे, 7.4. प्रश्न 2 आहे, खालील तक्ता पूर्ण करा. त्यातील तुम्हाला इंद्रिय संस्था, इंद्रिय आणि यांचे कार्य लिहायचे आहे. जसे की श्वसन संस्था, नाक, घसा, श्वासनलिका आणि फुफ्फुसे, श्वासपटल. त्यांचे काम काय? हवा आत गाळून घेणे, घसा हवा श्वासनलिकेपर्यंत पोहोचवणे, श्वासनलिका हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवणे आणि फुफ्फुसे हवेची देवाणघेवाण होते आणि श्वासपटल श्वासोच्छ्वास घडवून आणतो. बाकीचे आन्सर तुम्हाला दिलेला आहे, हे बघून आपण लिहू शकता. 3 आहे, नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. त्यातील एक आहे श्वसन संस्था. तर इथे तुम्हाला श्वसन संस्थेची आकृती आणि तिचे सुबक नाव दिले आहे. ठीक आहे. पुढील आहे हृदयाची आंतररचना. तर याची पण तुम्हाला आकृती आणि त्याचे नाव वगैरे दिले आहे. ठीक आहे, हे तुम्ही येथे बघून काढू शकता. चौथा प्रश्न आहे, सकारण स्पष्ट करा. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील अ आहे, मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. उत्तर, मानवाचे रक्त लोहित रक्तपेशींनी बनलेले असते. लोहित रक्तपेशीत हिमोग्लोबिन घटक असतो. हिमोग्लोबिन या घटकामुळे मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. सेकंड आहे आ, श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एका पाठोपाठ एक होते. उत्तर, श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन, प्रसरण या क्रियांमुळे श्वासोच्छ्वास होत असतो. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. ई आहे, रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते.
उत्तर, रक्ताला कुठलाही पर्याय नाही. कोणत्याही कारखान्यात रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारेच रक्ताची गरज पूर्ण होते. एखाद्या व्यक्तीला अपघात झाला की जखमांवाटे रक्तस्राव होतो. अनेक वेळा शस्त्रक्रियेच्या वेळी रुग्णास रक्त द्यावे लागते. तसेच ॲनिमिया, थॅलेसिमिया, सिकल सेल, पंडुरोग, कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही रक्ताची नियमित आवश्यकता असते. एका रक्तदानाने 1 ते 3 रुग्णांचे प्राण वाचू शकतात. त्यामुळे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजले जाते. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ई आहे, ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. उत्तर, ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते, म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. उ आहे, आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. उत्तर, जितके जास्त मीठ तितके शरीरात सोडियम आयन घेतले जातात. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते. अशा व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास होतो की स्थिती धोकादायक असू शकते. काही वेळा त्याचे पर्यवसान मृत्यू देखील होते, म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. 5 आहे, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे, रक्तभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर 1, श्वसन, पचन व उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमीच समन्वयात काम करीत असतात. 2, पचन संस्था जटिल अन्नपदार्थांचे साध्या व विद्राव्य पोषणद्रव्यांत रूपांतर करते. 3, ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्तप्रवाहात शोषून प्रत्येक रक्तपेशीपर्यंत पोहोचवली जातात. 4, श्वसन संस्थेच्या सहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. बाकीचे आन्सर आपण येथे बघून लिहू शकता. आ आहे, मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. तुम्हाला रक्त, त्याचे दोन टाईप, रक्तद्रव व रक्तकणिका रक्तपेशी, त्यातील दोन पाणी आणि स्नायू किती टक्के आहे, त्यातील दोन सेंद्रिय घटके, प्रथिने, जीवनसत्वे, ॲमिनो आम्ल, युरिया इत्यादी. रक्तकणिकामध्ये लोहित रक्तपेशी, श्वेत रक्तकणिका आणि रक्तपट्टिका. पुढील आहे मानवी रक्ताची कार्य. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर एक आहे वायूंचे परिवहन. फुफ्फुसांमधील ऑक्सिजन रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागांत पेशींपर्यंत वाहून नेला जातो. तसेच ऊतींकडून फुफ्फुसांमध्ये कार्बन डायऑक्साईड आणला जातो. बाकीचे आन्सर आपण येथे बघून लिहू शकता.
मागच्या पेजमध्ये आपण 3 पर्यंत बघितले होते. इथे 4 आहे शरीर रक्षण. रक्तात प्रतिपिंडाची निर्मिती होते आणि ते सूक्ष्म जीवाणू व इतर उपद्रवी कण यांच्यापासून शरीराचे रक्षण करतात. 5. विकर व संप्रेरक परिवहन. विकरे आणि संप्रेरके ज्या ठिकाणी स्रवतात तेथून ती ज्या ठिकाणी त्यांची अभिक्रिया होते तेथे रक्तद्वारे वाहून नेले जातात. बाकीचे आन्सर आपल्याला इथे दिले आहे, हे बघून आपण हे कॉपी करू शकता. ठीक आहे. ई आहे रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. उत्तर, रक्ताला कुठलाही पर्याय नाही. कोणत्याही कारखान्यात रक्ताची निर्मिती होत नाही. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारेच रक्ताची गरज पूर्ण होते. एखाद्या व्यक्तीला अपघात झाला की जखमांवाटे रक्तस्राव होतो. अनेक वेळा शस्त्रक्रियेच्या वेळी रुग्णास रक्त द्यावे लागते. तसेच ॲनिमिया, थॅलेसिमिया, सिकल सेल, पंडुरोग, कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही रक्ताची नियमित आवश्यकता असते. एका रक्तदानाने 1 ते 3 रुग्णांचे प्राण वाचू शकतात. त्यामुळे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजले जाते. 6. फरक स्पष्ट करा. त्यातील एक आहे अ धमन्या व शिरा. धमन्या आणि शिरा यांतील फरक काय आहे? धमन्या 1. धमन्या हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे रक्त वाहून नेतात, तर शिरा शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडून हृदयाकडे रक्त वाहून नेतात. 2. धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात. 2. शिरा या बहुतेक त्वचेलगतच असतात. 3 आहे फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. 3. फुफ्फुसांव्यतिरिक्त इतर सर्व शिरा कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेतात. 4. धमन्यांची भित्तिका जाड असते. 4. शिरांची भित्तिका पातळ असते. 5. धमन्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात, शिरांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. 6. धमन्यांमध्ये रक्तदाब जास्त असतो, शिरांमध्ये रक्तदाब कमी असतो. आहे बहिश्वसन आणि अंतःश्वसन. इथे तुम्हाला त्यांच्यामधील फरक स्पष्ट दिलेला आहे. बहिश्वसन म्हणजे काय? श्वासोच्छवास या दोन क्रियांना एकत्रितपणे बहिश्वसन म्हणतात. अंतःश्वसन शरीरातील सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान होणाऱ्या वायूंच्या देवाणघेवाणीला अंतःश्वसन म्हणतात. 2. बहिश्वसन या क्रियेत ऑक्सिजनयुक्त हवा फुफ्फुसात प्रवेश करते आणि कार्बन डायऑक्साईडयुक्त हवा फुफ्फुसाबाहेर टाकली जाते. 2. अंतःस्रवण या क्रियेत पेशीत ग्लुकोजचे संपूर्ण ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा मुक्त होते.
3 आहे, बहिःश्वसन या क्रियेत रक्तातील ऑक्सिजन ऊतींमध्ये सोडला जातो. 3, अंतःश्वसन या क्रियेत वायुकोशिकेतील ऑक्सिजन रक्तामध्ये सोडला जातो. 4 आहे, बहिःश्वसनाची क्रिया श्वास आणि उच्छ्वास या दोन टप्प्यांमध्ये पूर्ण होते. 4 आहे, अंतःश्वसनाची क्रिया विविध सजीवांमध्ये वेगवेगळी असते, परंतु पहिली पायरी सर्व सजीवांत समान असते. 7 आहे, रक्तदान करणाऱ्या व्यक्तींसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्याल? उत्तर, रक्तदान करणारे व्यक्ती 18 वर्षांवरील असावा. 2, वजन 45 किलोग्रॅमपेक्षा जास्त असावे. 3, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी 12.5 म्हणजे 12.5 ग्रॅम असावे. 4 आहे, मागील 3 दिवसांत कोणतेही प्रतिजैवक औषध घेतले नसावे. 5, मागील 3 महिन्यांत मलेरिया झाला नसावा. 6, मागील 1 वर्षात विषमज्वर, कावीळ किंवा श्वानदंत होऊन रेबीजची लस घेतली नसावी. आणि 7, 6 महिन्यांपूर्वी मोठी शस्त्रक्रिया झाली नसावी. 8, गर्भवती महिलेला 1 वर्षाखालील मूल असल्यास किंवा तिचा 6 महिन्यात गर्भपात झाला नसावा. 8 आहे, कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, रक्तातील तांबड्या पेशींमध्ये हिमोग्लोबिन हे लोहाचे संयुग असते. आ आहे, श्वासपटल हे उदरपोकळी व उरेपोकळी यांच्या दरम्यान असते. उत्तर आहे श्वासपटल. ई, हृदयाचे स्नायू अनैच्छिक असतात. आणि ई आहे, ऑक्सिजनमुक्त रक्ताचा समूह pH आम्लधर्मी असते. आणि उ, RBCची निर्मिती अस्थिमज्जामध्ये होते. 9 आहे, तुमच्यातील वेगळे कोणते ओळखा. अ दिलेला आहे ए, ओ, के, ए, बी आणि बी. तर उत्तर आहे के हा वेगळा आहे, इतर सर्व रक्तगट आहे. आ आहे रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधान आणि रक्तकणिका. उत्तर रक्तपराधान हा वेगळा आहे, इतर सर्व रक्ताचे घटक आहेत. ई आहे श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल आणि केशिका. उत्तर केशिका हा वेगळा आहे, इतर सर्व श्वसन संस्थेतील आवश्यक अवयव आहेत. ई न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, अल्ब्युमिन आणि प्रोथ्रोम्बिन. उत्तर प्रोथ्रोम्बिन वेगळा आहे, इतर सर्व रक्तद्रव्याचे घटक आहे.
10. खालील उतारा वाचा व रोग विकार ओळखा. आज तिचे बाळ 1.5 वर्षाचे झाले, पण ते निरोगी हसरे नाही. ते सारखे किरकिर करते. दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे. त्याला धाप लागते. त्याचा श्वास फार जलद आहे. त्याची नखे निळसर दिसू लागली आहेत. उत्तर, ही स्थिती लाल पेशींमध्ये हिमोग्लोबिन वाहून नेणाऱ्या ऑक्सिजनच्या कमी प्रमाणात हायपोक्सिमियामुळे आहे. सामान्यतः हिमोग्लोबिनने समृद्ध असलेले रक्त ऑक्सिजनयुक्त असते आणि लाल रंगाचे दिसते, परंतु जेव्हा ऑक्सिजनयुक्त हिमोग्लोबिन अनुपस्थित असते तेव्हा ते निळे होते. अशीच लक्षणे इतर विविध श्वसन समस्या जसे की दमा, इम्फिसिमा, क्रॉनिक ब्रॉन्कायटिस इत्यादीमध्ये दिसून येतात. 11 आहे, तुमच्या शेजारच्या काकांच्या रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उत्तर, 1. अतिरिक्त वजन कमी करा. 2. नियमितपणे व्यायाम करा किंवा योगा करा. 3. फळे आणि भाज्या असलेला निरोगी संतुलित आहार घ्या. 4. अन्नातील मीठ किंवा प्रमाण कमी करा. 5. दारू आणि धूम्रपान टाळा. 6. तुमच्या आवडत्या क्रियाकलापांमध्ये गुंतून तणावाचे प्रमाण कमी करा. आणि 7. रक्तदाबाचे नियमित निरीक्षण करा.
Thanks for watching video. इयत्ता 8वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.